जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, औरंगजेबाने साताऱ्याचा किल्ला जिंकून घेण्यासाठी सर्जा खानाकडे मोठी फौज देऊन त्यांना पाठवून दिले. सर्जा खानाने साताऱ्याच्या किल्ल्यास वेढा दिला. संताजी घोरपडेंनी आणि त्यांच्या मावळ्यांनी गनिमी मार्गाचा अवलंब करून सर्जा खानासोबत लढा दिला. सर्जा खान हा आदि आदिलशहाचा अत्यंत पराक्रमी सरदार होता. आदिलशाही वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली होती, पण तो आदिलशाही वाचू शकला नाही. मोगलांनी आदिलशाही गिळंकृत केल्यानंतर त्यांनी मोगलांची चाकरी स्वीकारली. या लढाई संदर्भात मोगलांचा इतिहासकार ईश्वरदास नांगर फुतुहाते आलमगिरी या ग्रंथात लिहून ठेवतो. सर्जा खानाने आपला मुलगा गालिब खानास पाच हजारची फौज व हत्ती देऊन सैन्याच्या आघाडीवर ठेवले. मराठ्यांकडील बरकंदाजांनी लढाईला सुरू होण्याच्या अगोदरच बंदुकीचा मारा सुरू केला. गालिब खानाच्या सोबत हत्ती असल्यामुळे ते हत्ती पाठीमागे वळून आपल्या सैन्यात पळू लागले. मराठ्यांच्या बरकंदाजांच्या गोळीबारामुळे आणि हत्तीच्या पायाखाली तुडून बरेच मोगलांचे सैनिक मारले गेले. अशा वेळेस सर्जा खान हा पुढे आला. त्यावेळेस मराठ्यांकडचे जे गजर आहे ते पुढे आलं आणि मराठ्यांकडचे हत्ती बघून सर्जा खानाचे जे घोडे होते ते घोडे त्या ठिकाणी बिथरले, ते मागे पळू लागले. अशा वेळेस सर्जा खानाचा पराभव होत होता आणि पुढे तेवढ्यात आपल्या मावळ्यांनी त्यांचे झेंडे हस्तगत केले, त्यांची छावणी लुटली. त्यावेळेस सर्जा खानाने हत्ती मराठ्यांच्या मावळ्यावर घातला. त्यावेळेस मराठ्यां मराठ्यांकडील जे बरकंदाज त्यांच्या गोळ्यांचा मारा आणि बारा बाणांचा वर्षाव यामुळे सर्जा खान हा जखमी झाला. बंदुकीच्या गोळीमुळे त्याच्या अंगावरच्या कपड्याने पेट घेतला आणि तो बेशुद्ध होऊन हत्तीवरून जमिनीवर खाली पडला. त्यावेळेस मानाजी मोरे यांनी सर्जा खानास उचलले आणि साताऱ्याच्या किल्ल्यास नेले. पुढे गालिब हा गालिब खान हा देखील बेशुद्ध पडला आणि अशा पद्धतीनं सर्जा खानाच्या सैन्याची पिछेहाट होत होती. तेवढ्यात साताऱ्याच्या किल्ल्यातून हंबीरराव मोहिते सरलष्कर नव्या दमाचे पाच हजार मावळे घेऊन तो किल्ल्यातून बाहेर पडला. तेवढ्यात सर्जा खानाच्या ज्या स्त्रिया होत्या, बायका होत्या, त्यांनी हातात कट्यार घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यावेळेस हंबीररावाने त्यांना आवाज दिला की सर्जा खान जिवंत आहे आणि मी तुमच्यावर हल्ला करणार नाही, त्यामुळे कोणीही आत्महत्या करू नका. त्यावेळेस त्या स्त्रियांनी आपल्या हातातील कट्यार खाली टाकले.
आणि पुढे सर्जा खान आणि त्यांच्या कुटुंबियांना कैदेत टाकून संताजी घोरपडे यांनी एक लाख होनाची खंडणी वसूल केली. म्हणजे तो काळ वीस ते पंचवीस एप्रिल सोळाशे नव्वदचा होता. म्हणजे त्या काळामध्ये औरंगजेब आणि त्याच्या सर्व सैनिकांना असे वाटत होते की आता स्वराज्य बुडाले. आणि अशा प्रतिकूल काळात संताजी घोरपडे आणि त्यांच्यासोबत असलेल्या मावळ्यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला. औरंगजेब आणि त्यांचे सैन्य स्वराज्यावर चालून आल्यानंतर स्त्रिया, मुले, म्हातारे यांचा कुठलाही विचार करत नव्हते. आणि अशाही परिस्थितीत हंबीरराव मोहिते आणि स्वराज्यातील मावळ्यांनी सर्जा खानांच्या कुटुंबातील स्त्रियांचा आणि ज्या इतर स्त्रिया होत्या त्यांचं संरक्षण केलं, त्यांना आत्महत्या करण्यापासून थांबवलं. त्यामुळे आज आपण देखील आपल्या स्त्रियांसोबतच इतरांच्या स्त्रियांचा देखील आपण आदर सन्मान केला पाहिजे.